झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
सभेत कोणी गोंधळ घातला तर खपवून घेऊ नका. दाभाडीतील वादानंतर अनिल गोटे यांचे आवाहन. मैं हूं ना असे सांगत कार्यकर्त्यांना दिला दिलासा. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या विरोधात कोणता उमेदवार द्यावा यासाठी मालेगाव तालुक्यातील दाभाडी येथे नुकतीच चिंतन सभा झाली. मात्र या सभेत भाजपाच्या कार्यकर्त्याने धुडगूस घातला. यावरून उपस्थितांनी त्या कार्यकर्त्यास चांगला चोपही दिला. याची संपूर्ण मतदारसंघात खमंग चर्चा होत असतानाच माजी आमदार अनिल गोटे यांनी एक पत्रक प्रसिद्धीस दिले. भाजपाची ही अशी दादागिरी अजिबात खपवून घेऊ नका, सभेत कुणीही गोंधळ घातला तर त्यांना मजबूत चोप द्या असे सांगताना त्यांनी भाजपाचे गुंड असाच शब्द वापरलाय. सगळीकडे दाभाडी पॅटर्न राबवा असे आवाहनही गोटे यांनी केले. धुळे लोकसभा मतदारसंघात भाजपाने तिसऱ्यांदा उमेदवारी दिलेले खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विरोधात मोठा असंतोष आहे. त्यातल्या त्यात काँग्रेसनेही मतदारसंघाबाहेरील डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिल्याने काँग्रेसमध्येही मोठी नाराजी आहे. भाजपा आणि काँग्रेसमधील असंतोषाला एकत्रित करून तिसरा उमेदवार देण्याच्या हालचालींना प्रचंड वेग आला असून आता आर या पार लढायचे आहे. तेव्हा घाबरू नका, मैं हूं ना असा दिलासाही अनिल गोटे यांनी पत्रकातून दिलाय. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.